नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनलला तुम्ही व्हिजिट केली त्याबद्दल मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. बघा, आपण आरती फार्मा लॅब या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. स्टॉकची प्राईस जर सध्याची बघूयात तर आपल्याला 536पर्यंत एका स्टॉकची प्राईस दिसते मित्रांनो. आणि ओव्हरऑल रिटर्न जर बघितला एका दिवसामध्ये चांगल्या पद्धतीनं या स्टॉकना परफॉर्मन्स दाखवताना आपल्याला दिसतो. एका महिन्यात जर बघूयात तर एकदम फ्लॅटमध्ये दिसतो, जवळपास 1 ते 1.5%पर्यंत आपल्याला एक कंपनी तेजीमध्ये दिसते. आणि मागील फक्त 6 महिन्यामध्ये या कंपनीनं जवळपास 46%पर्यंत आपल्याला पॉझिटिव्ह रिटर्न दाखवताना ही कंपनी आपल्याला दिसते. आणि मॅक्सचा विचार करूयात तर या कंपनीनं आपले पैसे डबल करून दिलेले आहेत. पण कंपनी मार्केटला लिस्ट कधी झालेली आहे? 3 फेब्रुवारी 2023, म्हणजे एक वर्ष कंपनीला पूर्ण झालेले आहे. आणि एका वर्षामध्ये कंपनीनं 106% म्हणजे आपले पैसे डबल करून दिलेले आहेत एकाच वर्षात, बरोबर आहे. एका वर्षामध्ये या छोट्या कंपनीनं आपले पैसे डबल करून दिले तर आणखीन खूप स्कोप असू शकतो या कंपनीला, कारण की कंपनी छोटी आहे आणि भयानक वाढू शकते ही कंपनी इथूनही सुद्धा. तर या कंपनीचा आपणाला एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करून घेऊयात. इनकॉर्पोरेट 2019मध्ये या कंपनीची निर्मिती होताना आपल्यासमोर दिसते. Aarti Pharma Lab Limited is a manufacture of pharmaceutical and nutraceutical. एक कंपनी ही आपल्याला मेडिसिनमध्ये काम करताना कंपनी दिसते. मार्केट कॅपचा विचार जर केला तर 4800 करोड या कंपनीचा आपल्याला मार्केट कॅप दिसते. करंट प्राईस जर बघितलं तर 536 दिसते. आणि स्टॉकचा पी जर बघितलं तर आपल्याला फक्त स्टॉकचा पी 25चा दिसतो. 0.37% मित्रांनो ही कंपनी डिव्हिडंडसुद्धा देते, इतकी छोटी कंपनी असून, बरोबर आहे. ROC बघितला कंपनीचा तर 16% आणि ROE बघितलं तर 13%. आणि फेस व्हॅल्यू जर बघूयात तर फेस व्हॅल्यू आपल्यासमोर 5चा दिसतो. बघू शकतो आपण मार्च 2021मध्ये या कंपनीचा एकदम झिरो सेल होता, म्हणजे काहीच नाही सेल केलेला. 22मध्ये 1200 करोड, त्याच्यानंतर 23मध्ये 1900 करोड आणि आता येण्याची अपेक्षा आहे. म्हणजे कंपनी आता कुठंतरी वाढताना दिसते, कारण की कंपनीच 19मध्ये ही कंपनीचीच निर्मिती, कंपनी एकदम नवीन आहे आणि थोडी रिस्क कंपनी आहे. इथं बघू शकतो आपण नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर 122, 193 आणि 195 या कंपनीचा नेट प्रॉफिट येण्याची शक्यता आहे. आता बॅलन्स शीटवर नजर टाकूयात आपण एक वेळेस. इथं बघू शकतो बॅलन्स शीट 207 करोड या कंपनीवर कर्ज आहे आणि यांच्याकडे रिझर्वचा जर विचार करूया तर 1612 करोड यांच्याकडे रिझर्व आहे. म्हणजे रिझर्वच्या तुलनेत जर विचार केला तर कंपनीवर कर्ज आपल्याला कमी म्हटलं तरीही चालेल. इन्व्हेस्टर बघूयात, शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकताना आपल्याला नजर समोर दिसते 46% ही प्रमोटरकडे होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास 8.25%पर्यंत दिसतात आपल्याला आणि 10% डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा दिसतात, बरोबर आहे. आणि या कंपनीमध्ये पब्लिकचा जर विचार करूया तर 35% आपल्याला पब्लिकही सुद्धा या कंपनीमध्ये दिसते. म्हणजे एक छोटी कंपनी असताना, नवीन कंपनी असताना या जवळपास याच्यामध्ये फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत. तर आपण योग्य आपल्याला स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी मला तरी वाटतं योग्य असू शकतो हा स्टॉक. आणि एक मेडिसिनमध्ये काम करताना कंपनी दिसते. तर एक कंपनीचा परफॉर्मन्स चांगला वाटतो आपल्याला आणि चार्टकडे जर बघितलं तर खूप चांगल्या पद्धतीचा चार्ट दिसते. एका वर्षामध्ये कुठं डीप गेलेलं नाही, स्टॉक कधीच जास्त गिरावट झालेली नाही आणि एका वर्षामध्ये एक 100%पर्यंत रिटर्न म्हणजे चांगल्या पद्धतीचा रिटर्न ही कंपनी करून देताना आपल्याला नजरेसमोर दिसते. तर आपण इथे इन्व्हेस्टमेंट बी करू शकतो मित्रांनो. एक 10-5 हजार इन्व्हेस्टमेंट करायची आणि लाँग टर्मसाठी चालायसाठी एक योग्य असू शकते, कारण की फार्मामध्ये काम करताना दिसते कंपनी, मेडिसिन बनवताना कंपनी काम दिसते. एवढ्या महामारी संकटामध्ये कोविडमध्ये सर्व कंपन्यांचे चार्ट खाली आले होते, सर्व कंपन्या बंद होत्या, पण फार्मा कंपन्या ह्या कधीच बंद पडल्या नाहीत आणि ह्या कधीच बंदही पडणार नाहीत. तर भलं एवढं असेल की छोट्या कंपन्या असतील, काही कंपन्या चांगला परफॉर्मन्स करतील, काही कंपन्या हळूहळू चालतील, पण कायमस्वरूपी चालणाऱ्या ह्या कंपन्या असतात, लाँग टर्मसाठी चालणाऱ्या कंपन्या असतात. तर आपली जास्त कॅपिटल न आपण अमाऊंट न ॲड करता आपली थोडी कॅपिटल टाकून आपण लाँग टर्मसाठी चालू शकतो. तुमचा निर्णय घेऊ शकता तुम्ही स्वतःचा. आपण नेक्स्ट स्टॉकबद्दल डिस्कस करूयात. बघा मित्रांनो, नेक्स्ट स्टॉकमध्ये जर विचार करताना आपण विचार करू शकतो फेअर केम ऑर्गॅनिक लिमिटेड या कंपनीबद्दल डिस्कस करूयात. ही कंपनी मेडिसिन बनवण्याचं काम करते, ही केमिकलमध्ये काम करताना दिसते. एक ओलिओ केमिकलचा या बिझनेस दिसतो, एक एकलौती बिझनेस करणारी कंपनी अशी एक फार्मा मध्ये ओलिओ केमिकलमध्ये काम करताना ही कंपनी आपल्या नजरेसमोर दिसते. स्टॉकची प्राईस जर सध्याची बघितली तर आपल्याला 1280 रुपये एका स्टॉकची प्राईस दिसते. एका दिवसामध्ये रिटर्न जर एका एकदम फ्लॅटमध्ये एका महिन्यात जर विचार केला तर 2.5%पर्यंत आपल्याला रिटर्न दिसतो. 6 महिन्यामध्ये जवळपास कंपनीने 20%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळून दिला. आणि मॅक्समध्ये जर विचार करूया तर 96% आणि मार्केटला लिस्ट झालेल्या कंपनी जवळपास 21, 22, 23 कंपनीला 3 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि 3 वर्षामध्ये कंपनीनं 96%पर्यंत रिटर्न आपल्याला मिळवून द्यायला दिसते. एक वेळ अशी होती की कंपनी चांगला परफॉर्मन्स करताना दिसत होती आपल्याला. जवळपास एका वर्षामध्ये कंपनीनं 270%पर्यंत रिटर्न मिळवून दिला होता आणि आता ही कंपनी आपल्याला डिस्काउंटलाही सुद्धा मिळत आहे. डिस्काउंटला जवळपास बघितलं तर 40 ते 42%पर्यंत डिस्काउंटलाही सुद्धा मिळते. एक वेळ अशी होती की 56-57%पर्यंत आपल्याला डिस्काउंटला मिळत होती, पण आता ही कंपनी कुठंतरी आता नवीन परत ही कंपनी आता ग्रोथला लागलेली आहे. या कंपनीचे नंबर वगैरे आता पद्धतीनं चांगले येत आहेत, बरोबर आहे मित्रांनो.
केमिकल सेक्टर हे सध्या खूप डाऊन आहे, तर अशा खूप डाऊन सेक्टरमध्येही सुद्धा कंपन्या ज्या दम धरून आहेत, अशा कंपन्या एकदम ज्या दिवशी केमिकल सेक्टर चांगल्या पद्धतीनं जोमात येईल त्या दिवशी हे स्टॉक एकदम गतीनं भागण्यात एकदम गती घेतील हे स्टॉक, तेव्हा आपल्याला याच लेवलला हे स्टॉक मिळणार परत नाहीत. हे तुम्ही आपल्या डोक्यात असू द्या, म्हणजे आपल्याला लक्षात येईल नेमकं केमिकलचं सेक्टर सध्या चालत नाही आहे आणि ज्या दिवशी चालायला लागलं तर असे चांगले चांगले स्टॉक आपल्याला परत या लेवलने मिळणं अशक्य आहे. त्यासाठी आपल्याला आताच इन्व्हेस्टमेंट आपली थोडी थोडी का होईना पण आपली इन्व्हेस्टमेंट आताच अशा स्टॉकसोबत करून ठेवायची की जे की चांगले फंडामेंटली चांगले स्टॉक आहेत आणि त्यांचा बिझनेससुद्धा चांगला आहे. एकलौती कंपनी अशी चांगल्या पद्धतीची की ओलिओ केमिकलमध्ये ही कंपनी आपल्याला काम करताना दिसते, फेअर केम ऑर्गॅनिक लिमिटेड, बरोबर आहे. तर चला आपण या कंपनीचा एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊयात. मार्केट कॅपचा जर विचार केला ना मित्रांनो या कंपनीचा, तर फक्त 1600 करोड या कंपनीचं मार्केट कॅप, म्हणजे खूपच छोटी कंपनी आपल्याला दिसते. करंट प्राईस जर बघितली तर 1276 रुपये करंट प्राईस आहे. स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला स्टॉकचा पी 40चा वाटतो. 0.59% हे कंपनी डिव्हिडंडसुद्धा देताना दिसते आपल्याला. ROC बघितलं कंपनीचं तर 21% आणि ROE बघितलं तर 17% आणि फेस व्हॅल्यू जर बघितलं तर आपल्याला फेस व्हॅल्यूसुद्धा 10चा दिसतो. सेल बघूयात, मार्च 2020चा आपल्यासमोर डाटा दिसतो. 306 करोडच्या नंतर 397, 663, 643, त्यानंतर 648 आणि त्याच्यानंतर 613, म्हणजे सेल कंपनी चांगली परफॉर्मन्स करताना दिसते आपल्याला. नेट प्रॉफिटचा जर विचार करूया तर 35 करोड, 42 करोड, 68 करोड, 44 आणि 41, थोडासा डीप घेतलेला आहे मित्रांनो इथं नेट प्रॉफिटमध्ये, तर आपण तेही लक्षात घेऊ काय त्याचा काय प्रॉब्लेम असू शकते. इथं बॅलन्स शीटचा जर विचार केला ना कंपनीचा, तर बॅलन्स शीट बघू शकतो इथं बॉरोइंग 34 करोड या कंपनीवर कर्ज आहे मित्रांनो आणि 253 करोड या कंपनीकडे रिझर्व अवेलेबल आहे, म्हणजे जवळपास चांगल्या पद्धतीचा रिझर्व या कंपनीकडे आहे. आणि रिझर्वच्या तुलनेत जर विचार केला तर 34 करोड या कंपनीवर कर्ज थोडंसं कमी आणि कंपनी कर्ज हळूहळू कमी करत चालताना दिसते. 62 करोडवरून 50 करोडवर कंपनी आली कर्जात आणि 50वरून 34वर आली, म्हणजे कंपनी आपलं कर्ज कमी करताना दिसून येत आहे. शेअर होल्डिंग पॅटर्नचा जर विचार केला तर 58% जवळपास प्रमोटर होल्डिंग आहे, त्यानंतर 6% जवळपास फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 5% आणि 29% जवळपास पब्लिककडे. म्हणजे या कंपनीमध्ये छोटी कंपनी असतानासुद्धा डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा चांगल्या पद्धतीत, फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा चांगल्या पद्धतीत आणि प्रमोटरची होल्डिंगसुद्धा आपली 50%पेक्षाही जास्त या कंपनीमध्ये आहे. तर चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, आपण लाँग टर्मसाठी चालण्या योग्य हाही स्टॉक आपल्याला दिसून येतो. नेक्स्ट स्टॉकबद्दल जर डिस्कस केलं तर केमक्रस एंटरप्राइज लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करूयात. स्टॉकची प्राईस जर बघितली सध्याची तर आपल्याला 285चा एक स्टॉक पडतो आपल्याला. ओव्हर रिटर्न जर बघितलं तर 1.40%पर्यंत एका दिवसात दिसतो. एका महिन्यामध्ये जवळपास एकदम फ्लॅटमध्ये दिसतो. जवळपास 8 ते 9%पर्यंत आपल्याला 6 महिन्याचा या कंपनीचा रिटर्न दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर मार्केटला कंपनी लिस्ट झाली 31 मार्च 2017, म्हणजे 18, 19, 20, 21, 22, 23, जवळपास कंपनीला 6 वर्ष कंप्लीट झालेली आहेत. आणि 6 वर्षामध्ये कंपनीनं 2200%पर्यंत चांगला पद्धतीचा रिटर्न दिलेला मिळून दिसतो आपणाला. एक वेळ अशी होती मित्रांनो, कंपनीनं जवळपास 3700%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून द्यायला दिसतो. कधीपासून? 2017 ते 2022, म्हणजे 5 वर्षामध्ये कंपनीनं 3700%पर्यंत रिटर्न चांगल्या पद्धतीने मिळवून द्यायला दिसतो. आणि आपल्याला ही कंपनी आता डिस्काउंटला मिळते, बरोबर आहे. ही कंपनीला किती 37 ते 40%पर्यंत आपल्याला ही कंपनी डिस्काउंटलाही सुद्धा आता मिळते आपल्याला. आपण इथे इन्व्हेस्टमेंट करू शकतो 40%पर्यंत डिस्काउंटला आहे. ना की कंपनीचे कुठं कामकाज खराब झालेले. फक्त एक डोक्यात असू द्या, एक लक्षात असू द्या की केमिकल सेक्टर सध्या डाऊन आहे, पूर्ण सेक्टर डाऊन आहे, बरोबर आहे. तर सेक्टर डाऊन आहे तर चांगल्या चांगल्या कंपन्यासुद्धा डाऊन आहेत. तर मग आपल्याला चांगल्या चांगल्या कंपन्या जर अशा डाऊन जर दिसत असतील आणि जर आपल्याला डिस्काउंटला जर मिळत असतील तर अशा कंपन्यामध्ये आपल्याला थोडीशी आपली कॅपिटल आपण ॲड करायची आणि लॉंग टर्मसाठी चालण्याचा उद्देश करायचा. तुमच्याकडे जर केमक्रस एंटरप्राइज जर ही कंपनी ऑलरेडी तुमच्याकडे असेल तर तुम्ही या कंपनीला एक्झिट करू नका, या कंपनीमधून सेल करू नका या कंपनीला आणि बाहेर पडू नका. असेल तर ही कंपनी सध्या आणखीन डिस्काउंटला आहे. जर तुमच्याकडून होत असेल आणखीन ॲड करण्याची कॅपॅसिटी तर थोडीशी कॅपिटल आणखीन आपली वाढू शकतो, कारण की 40%पर्यंत हा स्टॉक क्रॅश झालेला दिसतो. हे डाऊन आपल्याला एक Opportunity म्हटलं तरी ही चालते. तर चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, इथे इन्व्हेस्टमेंट आपण थोडी करू शकतो. आणि ज्यांचा कोणाचा नवीन विचार आहे तर त्यांना इथं सुरुवात अशा स्टॉकसोबत करणं गरजेचं आहे. तर चला आपण या कंपनीचं एक वेळेस फंडामेंटल चेक करून घेऊयात. खूपच छोटी कंपनी, मार्केट कॅपचा जर विचार करू तर फक्त 421 करोड मार्केट कॅप आहे, म्हणजे खूप छोटी कंपनी. 284 रुपये एका स्टॉकची प्राईस दिसते आपल्याला आणि स्टॉकचा पी जर बघितला तर फक्त 30चा दिसतो, म्हणजे आपल्याला आत्ताही कंपनी स्वस्तामध्ये मिळताना दिसते. 0.70%पर्यंत आपल्याला ही सुद्धा डिव्हिडंडसुद्धा ते इथली छोटी कंपनी असताना सुद्धा. ROC बघितलं कंपनीचं तर 27%पर्यंत आहे आणि ROE बघितलं तर कंपनीचा 23पर्यंत दिसतो. आणि फेस व्हॅल्यूचा जर विचार करूयात मित्रांनो तर कंपनीचा फेस व्हॅल्यू आपल्याला 10चा दिसतो. आपण सेलवर नजर टाकूयात एक वेळेस, 95 करोड आणि 95 करोड, म्हणजे आपलं एक कंपनी ही सेलमध्ये आपलं एक मेंटेन करून ठेवताना आपल्यासमोर जर समोर दिसते. बघू शकतो 15 करोड आणि 14 करोड नेट प्रॉफिटचा जर विचार केला तर. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय बघायचं आहे तर आपल्याला बघायचं ऑपरेटिंग प्रॉफिट 21 ते 21. कंपनी एकदम फ्लॅटमध्ये दिसते, जास्त सेल करतानाही दिसत नाही आणि जास्त गिरावटही सुद्धा कंपनीमध्ये दिसून येत नाही. बॅलन्स शीटचा जर विचार करूया तर 16 करोड या कंपनीवर आपल्याला कर्ज दिसते आणि रिझर्वचा जर विचार केला तर 52 करोड या कंपनीकडे रिझर्व आहे. म्हणजे छोटी कंपनी आहे ना, एकदम छोटी कंपनी आहे. म्हणजे या कंपनीला कोणीही ऑपरेटर कोणीही याला खालीवर करू शकतात अशा स्टॉकसोबत, अशा याच्यासोबत. तर आपल्याला थोडीशी रिस्क ती सांभाळता आली पाहिजे. आपणाला असं डोक्यात असलं पाहिजे आपल्या की ही कंपनी कधी पण खाली क्रॅश पण होऊ शकते आणि चांगल्या पद्धतीने तेजीमध्ये पण येऊ शकते. ह्या गोष्टी लक्षात आल्या पाहिजेत, कारण की खूप छोटी कंपनी, नंबर पण खूप छोटे छोटे या कंपनीचे आपल्यासमोर दिसतात. कर्जाचा विचार केला तर 16 करोड आणि रिझर्वचा विचार जर केला तर 52 करोड रिझर्व दिसतात. या कंपनीमध्ये आपण शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकूया तर 72 ते 73% ही पब्लिककडे होल्डिंग आहे आणि फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये नाही आहेत. डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा या कंपनीमध्ये नाहीत, गव्हर्नमेंटसुद्धा या कंपनीमध्ये नाही. 27% हे पब्लिककडे होल्डिंग आहे. बाकी उर्वरित जर विचार केला तर मालकाकडे जवळपास 73%पर्यंत होल्डिंग आहे. नक्कीच या कंपनीमध्ये काहीतरी हे असेल तेव्हाच आपली मालकाने आपली इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीने या कंपनीमध्ये ॲड करून ठेवलेली आहे. डबल पाहू शकतो एकदा कंपनीचं नाव केमक्रस एंटरप्राइज लिमिटेड. कंपनी आपणाला 40%पर्यंत आता ऑलरेडी डिस्काउंटला सुद्धा मिळते. मित्रांनो, जेव्हापासून केमिकल सेक्टर डाऊन आहे तेव्हापासून हा स्टॉक डाऊन आहे, तोपर्यंत या स्टॉकने चांगली गती घेतलेलीच होती. बघा, कधीही आणि कुणीही आणि केव्हाही पैसे जर या स्टॉकमध्ये लावले तर त्याला प्रॉफिट आणि प्रॉफिटच आत्तापर्यंत मिळालं. फक्त इथं डाऊन जाण्याचं कारण की केमिकल सेक्टर हे चालत नाही. मित्रांनो, काळजीपूर्वक ऐका, ज्या दिवशी केमिकल सेक्टर चालेल त्या दिवशी असे हे नवीन हे चांगल्या पद्धतीचे स्टॉक खूप भयानक तेजीनं चांगल्या पद्धतीनं धावतील. आणि या स्टॉकला आपण वेळ बघूयात की या स्टॉकमध्ये परत अशा गिरावटीची किंवा या स्टॉकला डिस्काउंटला मिळण्याची, तर परत हे स्टॉक डिस्काउंटला मिळणार नाहीत, हे एक लक्षात घ्या. जोपर्यंत सेक्टर चालत नाही तोपर्यंत केमिकल सेक्टरमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी खूप मोठी मोलाची संधी आहे आपल्यासाठी. भले जास्त कॅपिटल न ॲड करता आपली थोडी कॅपिटल टाकायची, बरोबर आहे. आज आपल्याला इथं 10,000 टाकायचे तर आपण इथं 5,000 टाकून आपली इन्व्हेस्टमेंट चालू करू शकतो. वर गेल्याच्या नंतर स्टॉक परत आपली 5 इन्व्हेस्टमेंट करू शकतो आपण, आणि आपण असं हळूहळू थोडं चालू शकतो. पण आपल्याला इथं ॲड करणं गरजेचं आहे. आपल्याला पर्सेंटेज इथून सुरुवात करणं गरजेचं आहे. कॅपिटल थोडी का असेना, पण इथून गरज आहे आपल्याला चालणं, कारण की केमिकल सेक्टरवर थोडासा भरोसा असू द्या मित्रांनो. केमिकल सेक्टर एक असं सेक्टर आहे की भयानक या केमिकल सेक्टरला तेजी येण्याची शक्यता आहे. फक्त सध्याचं डाऊन आहे, त्याच्यामुळे या स्टॉकवर बऱ्याच लोकांचं दुर्लक्ष आहे. तर हे आपल्याला दुर्लक्ष कुठं करायचं आहे, कधीही मी सांगतो का, जेव्हा सगळ्या लोकांचं दुर्लक्ष कुठंतरी असते एखाद्या स्टॉकवर, एखाद्या सेक्टरवर, तेव्हा आपण तिथे एंट्री घ्यायची असते. आणि जेव्हा सगळे लोक एक्झिट होतात तेव्हा आपण तिथं एंट्री घ्यायची असते. आणि जेव्हा लोक त्या स्टॉकमध्ये किंवा कुठल्या सेक्टरमध्ये एंट्री घेतात तेव्हा आपण तिथं दम धरायचा असतो, तिथं आपण फक्त वॉच करायचं असतं. मित्रांनो, हे सेक्टर सध्या खाली पडलेले आहेत, आपल्याला इथं कमी दिवसामध्ये चांगलं रिटर्न मिळवून देण्याची शक्यता अशा सेक्टरमध्ये असते. तर सध्या डाऊन सेक्टर आहे, केमिकलचं पूर्ण सेक्टर सध्या डाऊन आहेत, पूर्ण कंपन्या सध्या डाऊन आहेत, रिझल्ट पण चांगल्या पद्धतीनं येताना दिसत नाहीत. तर आपल्याला थोडी थोडी कॅपिटल आपल्याला टाकून आपल्याला लाँग टर्मसाठी चालण्यासाठी मी तुम्हाला सजग करण्याचा प्रयत्न करतो. शेवटी सल्ला तुमचा महत्त्वाचा आहे, माझं सांगण्याचं फक्त एक काम आहे. तर हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. जर चॅनलवर कोणी जर नवीन जर व्हिजिट केला असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.